नमस्कार मंडळी, मी आहे वैष्णवी. तर माझा भाऊ गेलेला आहे आउट ऑफ स्टेशन फॉर 8 दिवस. तर 8 दिवसासाठी तो बाहेर गेलेला आहे. तो मला हमेशा म्हणतो की दीदी, तुझं माझ्याशिवाय काहीच खरं नाही, तू माझ्या विना काहीच करू शकत नाही. तर मी त्याला आज दाखवू इच्छिते की भाई, मी तुझ्या विना खूप काय करू शकते. तर मी गेले होते डीमार्टला. डीमार्टमध्ये मी एवढी शॉपिंग केली ना, पण ही बॅग दिसते ना तुम्हाला, ती मी खरेदी करणार, पण तो वैभव असल्यावर खरेदी करणार आणि त्याला बिल पे करायला लावणार, कारण ती होती 2000 रुपयाची. नंतर मी माझ्या मम्मीसाठी एक चप्पल घेतला होता सुंदर असा. नंतर मी माझ्या मम्मीसाठी टिफिन पण घेतला होता आणि माझ्यासाठी दोन जीन्स घेतल्या होत्या. भाई, बिल तर खूप मोठं झालं होतं, पण मला माझ्या भावाला दाखवायचं होतं की बघ, मी पण खरेदी करू शकतो. आणि एक गोष्ट महत्त्वाची, मला त्याला जळवायचं होतं की भाई, मी तुझी बॉटल यूज करते तू नसताना, तर तू बघून घे मी काय काय करू शकते. आणि मी खूप क्यूट अशी पर्स आणली होती. ती पर्समध्ये मी माझी चिल्लर ठेवणार होते आणि एक टिफिन, माझी बॉटल, म्हणजे बॉटल तर नव्हती आणि मी माझी भावाची बॉटल यूज केली होती. आणि ती माझ्या मम्मीसाठी चप्पल आणि दोन पॅन्ट्स आणल्या होत्या माझ्यासाठी. आणि वैभव मला हमेशा म्हणत असतो की दीदी, तुझं बिल मी हमेशा पे करतो. तर मी त्याला आज दाखवू इच्छिते की मी स्वतः माझी शॉपिंग करू शकते बाळा, मला तुझी पे करण्याची काहीही गरज नाही. आणि नंतर मी घरी आले आणि बघ, मी मस्त मस्त पास्ता वगैरे दिवसभर एवढं एन्जॉय केलं ना तुझ्या अनुपस्थितीमध्ये, तर तू विचारच करू नको. आणि